सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. श्री केंचराय्या देव वळसंग, नवसाला पावणारे ग्रामदैवत श्री केंचराय्या देव. इतिहास आणि पार्श्वभूमी. वळसंग हे जत तालुक्यातील एक प्राचीन आणि ऐतिहासिक गाव असून या गावाचे रक्षणकर्ते आणि ग्रामदैवत म्हणून श्री केंचराय्या देव यांची ख्याती आहे. लोकश्रुतीनुसार प्राचीन काळी गावावर संकटे आल्यास श्री केंचराया देवांनी आपल्या दिव्य शक्तीने गावाचे रक्षण केले. त्या काळापासून आजतागायत ग्रामस्थ दरवर्षी मोठ्या भक्तिभावाने त्यांचा उत्सव साजरा करतात. भक्ती आणि नवस परंपरा. श्री केंचराया देव हे नवसाला पावणारे देव म्हणून प्रसिद्ध आहेत. परिसरातील लोक मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवस करतात. नवस पूर्ण झाल्यावर भक्त देवदर्शनासाठी येऊन हाब्ब कार्यक्रम, पालखी सोहळा आणि गावजेवणाचा कार्यक्रम आयोजित करतात. अनेक भक्त सांगतात की देवाच्या कृपेने त्यांचे संकट दूर झाले, आजार बरे झाले किंवा इच्छित कार्य साध्य झाले. श्री केंचराया देवांची वार्षिक जत्रा चैत्र महिन्यात स्थानिक पंचांगानुसार मोठ्या थाटामाटात भरविली जाते. या दिवशी पालखी भेट सोहळा, ढोल ताशा स्पर्धा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. या प्रसंगी हजारो भक्त वळसंगला येऊन दर्शन घेतात आणि भक्तिभावाने सहभागी होतात. देवस्थान आणि परिसर. मंदिर गावाच्या मध्यभागी असून दगडी बांधकामाच्या पारंपरिक शैलीत बांधलेले आहे. देवळात श्री केंचराया देवांची देखणी मूर्ती असून त्यांच्या शेजारी ब्रह्मदेवाची मूर्ती आहे. मंदिर परिसर नेहमी स्वच्छ, सुंदर आणि भक्तिमय वातावरणाने भरलेला असतो. जत्रेच्या काळात वळसंगाव भक्तिमय वातावरणाने न्हाहून निघते. पारंपरिक पोशाख, ढोल ताशांचा गजर आणि देवदर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी यामुळे संपूर्ण गाव पावन बनते.
श्री केंद्र कृष्णावतार सोडून इथं हालमत धर्माच्या उद्धारासाठी जोगसिद्ध नामक आमचे सिद्धपुरुष मूळ पुरुष होते, त्यांच्या भक्तीला पाहून जसं भक्त पुंडलिकाच्या भेटीला पांडुरंग अवतरले त्या पद्धतीनं केंद्राया हे मूळ आंध्र प्रदेशातून आंध्र प्रदेशातून त्यांनी आलेले आहेत. त्यांचे इकडं वीस तीस ठिकाण आहेत. त्या ठिकाणचं सर्व ठिकाण सोडून सालिकिरी, जत, आसंगी, कनमडी, तसं बळगानूर आणि त्याच्याही पुढे जाऊन आणखी दोन तीन आपले गाव आहेत. त्या गावातून केंद्रायचं इकडं आगमन झालेलं आहे. तिथं स्थापना आहेत आणि त्या ठिकाणाहून केंद्राया शेवटी वळसंग या ठिकाणी तिथं आमचं जोगसिद्धचं हे जुनं घर होतं. त्या ठिकाणी त्यांना भक्तिभावाने त्यांच्या घरात बसल्यानंतर त्यांच्यावरती वारूळ चढत गेलं. त्या वारुळावरती दूध दहीचा अभिषेक चालू झालं आणि त्याच्यावरतीच हा देवारा बांधलेला आहे. आणि वर्षातून दोन तीन वेळा देवावरचं जे घोंगडं आहे ते वारुळातील जे हे असतात ते.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.